मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील नवजवान फ्रेंड सर्कलतर्फे स्वर्गीय प्रकाशभाऊ मुंडे यांच्या स्मरणार्थ Big Bash League या भव्य क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या क्रिकेट स्पर्धांमध्ये एकूण 16 संघांनी भाग घेतला. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या क्रिकेट स्पर्धेमध्ये अझहर शेख यांच्या नीलधारा सोशल फाउंडेशनने प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त केले. अझहर शेख यांच्या NSF या संघाने 41,000 रुपये रोख आणि चषक प्राप्त केला. तर द्वितीय क्रमांक सागर निगळ आणि सारंग गिरासे यांच्या शिवशंभो निलय या संघाने प्राप्त केला. त्यांना 31,000 रुपये रोख आणि चषक देण्यात आला. तर तृतीय क्रमांक श्री योगेश शेवरे यांच्या शिवशाही या संघाने पटकावला. त्यांना 21,000 रुपये रोख आणि चषक देण्यात आला. या स्पर्धेमध्ये man of the series Shri Laxman Mahara, batsman of the series Shubham Kapse, best bowler Ashwin Phadol आणि बेस्ट फिल्डर लक्ष्मण महारा यांना वैयक्तिक पारितोषिके देण्यात आली. या स्पर्धेसाठी मनसेचे राज्य उपाध्यक्ष आणि माजी नगरसेवक सलीम मामा शेख, माजी सभापती योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्त्या सौ गीताताई संजय जाधव, संजय भाऊ जाधव, सचिन सिन्हा, राजेश मुर्तडक, CA Manoj Tambe, Jeevan Rayte, Azhar Shaikh, Shamim Shaikh, Tejas Ghone, Sandeep Devghare, Sandeep Pawar, Pappu Jagtap, doctor Sujit Mandge, Vaibhav Dhikle, Amol Bore, Rahul Hire यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या स्पर्धांचे आयोजन हरीश कर्डिले, सागर बोहरा, शुभम दाभाडे यांनी केले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.